नमस्कार शेतकरी बंधूंनो, Tech farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला नेहमीचीच असते समस्या, आपल्या पाईपलाईनला लिकेज झाले, बारीक चीर पडली आहे आणि त्यावेळेला आपल्याला मोठं कष्ट आणि खर्च लागतो, म्हणजे मजुरी पण घालवायला लागते आणि मोठा खोदकाम करावं लागतं. जवळपास आपली जिथं लिकेज आहे त्याच्या ह्या बाजूला एक दोन फूट आणि त्या बाजूला पाच सहा फूट असं आपल्याला उकरावं लागतं. तर बंधूंनो, आज आपण बघणार आहोत ही कमी खर्चातली जी पॅच लावायची पद्धत आहे ती काय आहे आणि त्याचा आपण कसा वापर करू शकतो ह्या संदर्भात आपण बघणार आहोत. ही आमची पेरू बागेतली स सबमेन आहे, अडीच इंची सबमेन आहे आणि तिचं काही दिवसांपूर्वी लिकेज झालं होतं. जवळपास ही तीन इंचाची चीर पडलेली आहे आणि त्याच्यावर आपलं <clears throat> लॅटरलला जे होल आहे ते सुद्धा तिथं जवळच आलं आहे. आता आपल्याला ह्याला पॅच मारायचा आहे, तर आपण फक्त दीड फूट इथं खोदले आडवं आणि आपण आता ह्याला पॅच मारणार आहोत. लिकेज मात्र मोठं आहे, आपण बघू शकताय. आपण अडीच इंची पाईपला जे होल मारलं होतं बरोबर त्याच्या खालीच लिकेज आल्यामुळं आपल्याला हे जे छिद्र मारले ते सुद्धा आपल्याला आता बंद करावं लागणार आहे. पॅच मारताना त्याच्या सहित मारायला लागणार आहे, त्यामुळं आता आपण ते काढतोय. आणि पाईप आपण रिकामी करताना दीड फूट रिकामी केलेली आहे आणि त्याच्यानंतर मात्र आपण खालनं एक दोन तीन इंच रिकामी केली की जिथनं आपल्याला सॉल्वंट लावताना, सोल्युशन लावताना आपल्याला काही <clears throat> अडचण येणार नाही. पाईप आपल्याला स्वच्छ केली पाहिजे तरच आपला <clears throat> patch जो आहे तो चांगल्या पद्धतीनं राहील. त्यामुळं म्हणजे हे कसं आहे हे सगळंच शेतकऱ्यांना माहिती आहे, पण काही नवीन शेतकरी असतील तर त्यांना आपलं सांगणं काम आहे की त्यांच्याकडनं काही चूक व्हायला नको. बघितले मी बरेच शेतकरी घाई गडबडीनं आहे तसं आपलं ओल्या थोड्याशा फडक्यानं पुसून घेतात. आता आपल्याला पॅच जो तयार करायचा आहे तो सर्वसाधारणतः पाच सात इंचाचा लांबीचा तुकडा घ्यायचा आहे. आणि तुकडा घेताना मित्रांनो तुम्ही कुठल्याही वेस्ट पाईपमधला थोडा जरी आपल्याला म्हणजे तुमची पाईप सबमेन काढताना किंवा आपल्याकडं वेस्टेज बरंच असते, त्या वेस्टेजमधलाही आपण थोडासा तुकडा काढला तरी चालू शकते. जी आपली अडीच इंची पाईप लिकेज असेल तर ती अडीच इंचीचा आपल्याला तुकडा घ्यायचा आहे त्याच साईजचा. आणि कट करताना उभा कट करायचा आहे, कापताना उभा काप करायचा आहे. उभा कापताना जवळपास सत्तर टक्के भाग आपल्याला घ्यायचा आहे, सत्तर तीस ह्या प्रमाणात आपण जवळपास त्याला कापायचा आहे.
म्हणजे पन्हाळी पत्र्याचा त्याला आकार आला पाहिजे. कसं आहे मित्रांनो, आपल्याला हे पॅचवर्क करताना आपल्या रानात त्यावेळेला जे काही उपलब्ध सामान आहे त्याच्यावरच आपल्याला काम करायचं आहे, तरच आपल्याला हे जुगाड आपलं म्हणता येईल. महागातनं काही सामान आणून किंवा इतर कुठल्या गोष्टी आणून आपल्याला न करता हे आपलं काम झालं पाहिजे. शक्यतो <clears throat> काप घेताना थोडासा स्ट्रेटली घ्या, वेडावाकडा नाही झाला तर आपल्याला हा पॅच जो आपल्या मूळ पाईपलाईनवर बसवायचा आहे तो त्याची ग्रीप चांगली राहील. मुळात सत्तर टक्के पाईप घेतल्यामुळं आपल्याला त्याची ग्रीप चांगली मिळणारच आहे. हा हा जो पॅच आहे तो आपल्या मूळ पाईपवर चांगल्या पद्धतीनं चिटकून राहणार आहे. अशा पद्धतीनं आपण जो तुकडा कट केला आहे तो सी आकाराचा आणि पन्हाळी म्हणजे पन्हाळी पत्र्यासारखा आपण घेतलेला आहे. जवळपास पाच सहा इंच लांबीचा तुकडा आहे. आपण आता बघूया की आपण जे पहिलं लिकेज होतं ते लिकेज मी तुमच्या माहितीसाठी त्याच्यावर थोडीशी पेननं खूण करून ठेवली आहे. जवळपास चीर दिसते तुम्हाला, एक तीन इंचाच्या दरम्यानची चीर आहे आणि त्याच्या लागूनच ते आपलं जे होल मारलं होतं, छिद्र केलं होतं तेही तिथं आहे. आपल्याला ह्या दोन्हीलाही आपल्याला पॅच मारणं गरजेचं आहे. आता नवीन छिद्र आपल्याला दुसऱ्या बाजूला कुठेतरी घेणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, सॉल्वंट लावताना आपल्याला जेवढा आपण जी पाईप घेतली आहे सी आकाराची तेवढ्या प्रमाणात तेवढ्या आकारात आपल्याला पूर्ण तेवढं सॉल्वंट लावायचं आहे. आणि जो छोटा तुकडा आपण कापून घेतला आहे त्यालाही आतनं आपण पूर्ण सॉल्वंट लावतो आहे. आता अगदी पूर्ण सॉल्वंट लावून घ्यायचं मित्रांनो. म्हणजे कसं आहे, हे काम सारखं सारखं होत नाही आणि एकदा काम जे करतोय ते आपण अगदी व्यवस्थित केलं तर ते आपल्याला परत त्रासदायक होणार नाही. आपण ह्या पद्धतीनं म्हणजे आम्ही आमच्या अनुभवानुसार आम्ही दोन इंच, अडीच इंच, तीन इंच पाईपपर्यंत हे लिकेज ह्या पद्धतीनं काढतोय आणि काढलेलं आहे. फक्त जरा जास्त प्रेशर असेल, मेन लाईन असेल तर आपल्याला ह्या पद्धतीनं ज्यावेळेला आपण पॅच लावू त्यावेळेला आपल्याला थोडंसं ते बांधावं लागेल रबर ट्यूबनं. तर आपण मित्रांनो पॅच चिटकवून घेतला आहे आणि नवीन होल घेतलेला आहे. आता त्या नवीन होलमध्ये आपण हे करू, नवीन नळीसाठी आपण जागा करू, तीही आपण आता करून घेतोय.
टेकअप ग्रोमेट आपलं तयार आहे. नवीन पाईप आपण जोडतोय. आपल्याला थोडंसं पाईप म्हणजे पाणी चालू करताना थोडं हार्डनिंग होस्तोवर वाट बघितली पाहिजे आणि त्यानंतर आपण बघूया आता काय झाले आपल्या पाईपचं. आपण थांबतोय एक अर्धा तास आणि अर्धा तासानंतर चेक करूया आपण आपल्या पाईपलाईनचं लिकेज व्यवस्थित निघालं आहे का. तर मित्रांनो, <clears throat> पाईपलाईन आपण पाणी चालू केले तर लिकेज अगदी पूर्णपणे बंद झालेलं आहे. हे सोपी पद्धत आहे, आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांनी हे करायला काय हरकत नाही, कमी खर्चातलं आहे. बरेच शेतकरी करतात ही ही पद्धत, पण सगळ्यापर्यंत पोहोचावी ह्यासाठी हा व्हिडिओ केला. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असल्यास निश्चित शेअर करा. आपल्या शेतकरी बांधवाचं हे यूट्यूब चॅनल लाईक करा. नवनवीन माहिती आणि बऱ्याच पिकांसंदर्भातली माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा निश्चित प्रयत्न करू. धन्यवाद. Tech farmer YouTube channel.